महिनाभरापूर्वी म्हणजे 21 जुलै 2025 रोजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी तब्येतीच्या कारणास्तव उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यापासून आपल्या सर्वांना नवीन उपराष्ट्रपती कोण होणार याची उत्सुकता होती. पण त्याहून जास्त उत्सुकता होती ती उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक होणार का याची. सत्ताधारी NDA आणि विरोधी इंडिया आघाडी दोघांनीही उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवार जाहीर करत आपली उत्सुकता अजूनच वाढवली आहे. NDAतर्फे भाजपने महाराष्ट्राचे राज्यपाल cp Radhakrishnan यांना उमेदवारी जाहीर केली आहे, तर विरोधी इंडिया आघाडीने सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायमूर्ती b sudershan reddy यांना विरोधी आघाडीचा संयुक्त उमेदवार म्हणून घोषित केले. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 21 ऑगस्ट 2025 ही आहे. त्यानंतर 22 ऑगस्ट रोजी अर्जाची छाननी केली जाईल. 25 ऑगस्टला उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. तर 9 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत मतदान पार पडणार आहे आणि त्याच दिवशी रात्री निकालही जाहीर केला जाईल. आकड्याकडे पाहिलं तर NDAचे उमेदवार सहज जिंकतील अशी शक्यता आहे, पण राजकारणात गणितापेक्षा केमिस्ट्रीला जास्त महत्त्व असतं. त्यामुळंच इंडिया आघाडीने b sudershan reddy यांना उमेदवारी जाहीर करून या निवडणुकीची रंगत वाढवली आहे. पण खरंच इंडिया आघाडीच्या उमेदवाराला या निवडणुकीत काही संधी आहे का? संधी असेल तर ती कशी? आणि महत्त्वाचं म्हणजे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक नक्की कशी पार पडते, त्यामध्ये मतदार कोण असतात, पंतप्रधान मोदी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासाठी ही निवडणूक किती महत्त्वाची आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या Talking Point. नमस्कार, मी सुपर्णा आणि तुम्ही पाहताय the politics. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीबद्दल जाणून घेण्याआधी दोन्ही आघाड्यांचे जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थात NDAने cp Radhakrishnan यांना उपराष्ट्रपती पदासाठी आपला उमेदवार म्हणून घोषित केले. राधाकृष्णन यांची राजकीय कारकीर्द जवळपास 4 दशकांची आहे. यापैकी बराच काळ त्यांनी विरोधी पक्षात घालवलाय. 1999मध्ये भाजपची DMK सोबत जी युती झाली होती ती युती घडवून आणण्यातही राधाकृष्णन यांचा सहभाग असल्याचं सांगितलं जातं. या युतीमुळेच केंद्रात भाजपची सत्ता येऊ शकली होती. 2004 ते 2007 मध्ये ते तामिळनाडू भाजपचे प्रमुख होते. या काळात त्यांनी 93 दिवसात 19,000 किलोमीटरची रथयात्रा करून नदीजोड प्रकल्प, दहशतवाद निर्मूलन आणि अस्पृश्यतेविरुद्ध लढा यासारख्या मुद्द्यांसाठी आवाज उठवला. तळागाळात जाऊन शांत पण प्रभावीपणे काम करण्याच्या त्यांच्या क्षमतेमुळे ते भाजपमध्ये एक विश्वासार्ह चेहरा म्हणून समोर आले. साऊथ फॅक्टर, OBC factor, येऊ घातलेल्या तामिळनाडू विधानसभा निवडणुका आणि पक्ष संघटनेसाठी केलेली कामं अशा अनेक गोष्टी लक्षात घेऊनच भाजपने त्यांना उमेदवारी जाहीर केली आहे. राधाकृष्णन यांचे सर्वच पक्षातील नेत्यांसोबत उत्तम संबंध राहिलेत.
ही देखील त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. याशिवाय वयाच्या 16व्या वर्षापासून राधाकृष्णन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जनसंघ आणि नंतर भाजपशी जोडलेले आहेत. त्यामुळे जगदीप धनखड यांच्या बाबतीत जी चूक झाली होती ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न राधाकृष्णन यांना उमेदवारी देऊन भाजपने केलेला दिसतोय. दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीने देखील दक्षिणेतीलच b sudershan reddy यांना उमेदवारी देऊन भाजपच्या दक्षिण कार्डला शह देण्याचा प्रयत्न केलाय. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश b sudershan reddy यांना विरोधकांनी आपला संयुक्त उमेदवार म्हणून घोषित केले. रेड्डी यांची उमेदवारी जाहीर करताना इंडिया आघाडीसाठी ही वैचारिक लढाई असल्याचं काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलंय. इंडिया आघाडीबाहेर असलेल्या आम आदमी पक्षासह जवळपास सर्वच विरोधी पक्षांनी त्यांच्या निवडीला पाठिंबा दिलाय. b sudershan reddy यांना वकिलीचा आणि न्यायाधीश म्हणून काम करण्याचा दीर्घकालीन अनुभव आहे. त्यांनी 1988 ते 1990 दरम्यान आंध्र प्रदेश उच्च न्यायालयात सरकारी वकील म्हणून काम केले. मे 1995 मध्ये त्यांची आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर 5 डिसेंबर 2005 रोजी ते गुवाहाटी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले. 12 जानेवारी 2007 रोजी त्यांची भारताच्या सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली, जिथे त्यांनी 8 जुलै 2011 रोजी निवृत्त होईपर्यंत सेवा दिली. निवृत्तीनंतर त्यांनी मार्च 2013 मध्ये थोड्या काळासाठी गोव्याचे पहिले लोकायुक्त म्हणूनही काम केले, परंतु 7 महिन्यातच त्यांनी वैयक्तिक कारणांमुळे राजीनामा दिला. कायद्याच्या क्षेत्रात अशी मोठी कारकीर्द असलेल्या सुदर्शन रेड्डी यांना विरोधकांनी उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार म्हणून जाहीर केले. दोन्ही आघाड्यांनी उमेदवार जाहीर केल्याने आता उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक होणार हे निश्चित आहे. पण या निवडणुकीची प्रक्रिया कशी असते? आपण ज्याप्रमाणे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मतदान करतो तशीच उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक होते का? तर नाही. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक वेगळ्या पद्धतीची असते. ही निवडणूक the Presidential and Vice Presidential Elections Act 1952 आणि the Presidential and Vice Presidential Elections Rule 1974 या कायद्याद्वारे नियमबद्ध केली जाते. भारतीय निवडणूक आयोग अर्थात ECI ही निवडणूक प्रक्रिया पार पाडते. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे इलेक्टोरल कॉलेज. संविधानाच्या कलम 66(1) नुसार उपराष्ट्रपतींची निवड इलेक्टोरल कॉलेजद्वारे केली जाते. इलेक्टोरल कॉलेजमध्ये राज्यसभेचे 233 निवडून आलेले सदस्य, राज्यसभेचे 12 नामनिर्देशित सदस्य आणि लोकसभेच्या 543 निवडून आलेल्या सदस्यांचा समावेश असतो. म्हणजे इलेक्टोरल कॉलेजची संख्या 788 असायला हवी, पण राज्यसभेच्या 5 आणि लोकसभेची एक जागा रिक्त असल्यामुळे इलेक्टोरल कॉलेजची संख्या ही 782 आहे. म्हणजेच सध्या 782 सदस्य मतदानासाठी पात्र आहेत. या निवडणुकीत प्रत्येक संसद सदस्याच्या मताचे मूल्य 1 असते. उपराष्ट्रपती निवडणुकीत गुप्त पद्धतीने मतदान पार पडते, म्हणजे राजकीय पक्ष मतदानासाठी व्हीप लागू करू शकत नाहीत. सदस्यांना कोणालाही आपले मत दाखवण्याची गरज नाही. आता याचीच दोन्ही आघाड्यांना भीती असणार आहे. ती कशी? तर उपराष्ट्रपती पदासाठी इलेक्टोरल कॉलेजची संख्या ही 782 आहे, म्हणजे बहुमताचा आकडा हा 392 मतांचा आहे. यासाठी एक सूत्र वापरलं जातं, एकूण पात्र मते भागिले 2 अधिक 1. जो आकडा येईल तो बहुमताचा आकडा असतो.
सध्याच्या स्थितीला एनडीएकडे जवळपास 428 मतं आहेत, तरी इंडिया आघाडीकडे 330. दोन्ही आघाडीमधील फरक जवळपास 100 मतांचा आहे. आकड्यांच्या भाषेत हा फरक खूप मोठा दिसत असला तरी दोन किंवा तीन पक्षांनी एका आघाडीमधून दुसऱ्या आघाडीत उडी घेतली तर गणित बदलू शकतं. ते कसं? तर भाजपने तामिळनाडूतील उमेदवार देऊन सत्ताधारी DMKला तमिळ अस्मितेच्या मुद्द्यावर राधाकृष्णन यांना पाठिंबा देण्यासाठी भाग पाडल्याचं बोललं जात होतं. DMKकडे लोकसभा आणि राज्यसभेत मिळून जवळपास 32 खासदार आहेत. त्यामुळे DMKने राधाकृष्णन यांना पाठिंबा दिला असता तर भाजपचा विजय अजून मोठा झाला असता. पण काँग्रेसने योग्य चाल खेळत तेलुगू भाषिक b sudershan reddy यांना उमेदवारी जाहीर केली आहे. यामुळे काय झालं तर DMKला दक्षिण भारत विरोधी फ्रेम करण्याचा भाजपचा डाव फसला आणि भाजपसोबत असलेल्या TDP पक्षासमोर आता कोणाला पाठिंबा द्यायचा हा प्रश्न उभा राहिला आहे. कारण तेलुगू भाषिक उमेदवाराला विरोध केला तर आपली प्रतिमा तेलुगू विरोधी होण्याची भीती चंद्राबाबू नायडू यांच्या TDP पक्षाला आहे. TDPकडे जवळपास 25 ते 27 खासदार आहेत, जे NDAच्या उमेदवारासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. याशिवाय दोन्ही आघाड्यांचा भाग नसलेल्या आणि तेलुगू अस्मितेचे राजकारण करणाऱ्या जगनमोहन रेड्डी यांच्या YSR Congress आणि KCR यांच्या BRS समोर देखील कोणाला पाठिंबा द्यायचा हे आव्हान उभं राहिले. YSRकडे जवळपास 10 ते 12 खासदार आहेत, तर BRSकडे 4 ते 5 खासदार आहेत. या सर्वांचा पाठिंबा इंडिया आघाडीला मिळाला तर मात्र NDA समोर तगडा आव्हान उभं राहू शकतं. त्यामुळे काँग्रेसने अतिशय योग्य उमेदवार देऊन निवडणुकीत रंगत आणल्याचं दिसून येत आहे. 2022 साली उपराष्ट्रपती पदासाठी जी निवडणूक पार पडली ती भाजपने तब्बल 350 पेक्षा जास्त मतांनी जिंकली होती. मात्र 2022च्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा परिस्थिती खूप वेगळी आहे. त्यावेळी भाजप पूर्ण बहुमतात होता आणि आता अल्पमतात आहे. एकूण मतांचा विचार केल्यास NDAला 427 मतं मिळण्याची शक्यता आहे, तर विरोधकांना जवळपास 335 मतं मिळू शकतात. बहुमताचा आकडा 392 असल्यामुळं काटेकी टक्कर होणार यात शंका नाही आहे. या निवडणुकीचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासाठी देखील विशेष महत्त्व आहे. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध चेअरमन असतात, त्यामुळे राज्यसभेतील विधेयक आणि कामकाजावर त्यांचा प्रभाव असतो. NDAसाठी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक जिंकणं हे राज्यसभेत आपला प्रभाव कायम ठेवण्यासाठी महत्त्वाचं आहे. तसंच भाजपने लोकसभेत एकट्याने स्पष्ट बहुमत मिळवलं नसतानाही हा विजय सत्ताधारी आघाडीला बळ देईल. त्यामुळे NDA अजूनही एकजूट असल्याचा संदेश जाईल. इंडिया आघाडीसाठी ही निवडणूक वैचारिक लढाई आहे. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश b sudershan reddy यांच्यासारख्या प्रतिष्ठित कायदेतज्ञाला उमेदवारी देऊन विरोधकांनी एक मजबूत आव्हान उभं केलंय. या निवडणुकीत चांगली कामगिरी करणं किंवा अनपेक्षित विजय मिळवणं हे लोकसभा निवडणुकीनंतर विरोधी पक्षासाठी मनोबल उंचावणारं ठरणार आहे. इंडिया आघाडी अजूनही एकजूट आहे हे दाखवण्याची नामी संधीसुद्धा विरोधकांपुढे चालून आली आहे. एकूणच काय तर 2025ची उपराष्ट्रपती पदाची निवडणूक केवळ एका संविधानिक पदासाठीची लढत नसून ती भारतातील राजकीय समीकरणं, आघाडीचं संख्याबळ आणि भविष्यातील राजकीय वाटचालीसाठी महत्त्वाची ठरणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? उपराष्ट्रपती निवडणुकीत कोणाचं पारडं जड दिसतंय याबद्दल कमेंट करून नक्की कळवा आणि उपराष्ट्रपती निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी the पॉलिटिक्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.